येण्यामागचा उद्देश असा आहे की तुळजाभवानी विकास आराखड्याच्या बाबतीत मागच्या काही दिवसात आपण बघतोय की महाविकास आघाडी कधी महायुतीमध्ये कधी महाविकास आघाडीमध्ये, म्हणजे तेच कन्फ्यूज आहेत नेमकं कोण हे करतंय. पण महाविकास आघाडी जाणीवपूर्वक महाविकास आघाडीतले काही विरोधक असं त्यांचं मत आलं. तर मला एवढंच सांगायचं की तुळजापूरच्या विकास आराखड्याच्या बाबतीत सर्वप्रथम आम्ही या राज्य सरकारचं, या राज्यातल्या जनतेच्या एक एक पैसा टॅक्समधून जो जमा झाला आहे त्यातून जो विकास आराखडा निधी मंजूर केला आहे त्याबद्दल सरकारचं आम्ही अभिनंदनच करतो. तुळजापूर विकास आराखड्याच्या बाबतीत त्याला विरोध आमचा कुणाचाही नाही. फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे की हा विकास होताना तिथले स्थानिक पुजारी, स्थानिक नागरिक, स्थानिक व्यापारी आणि भक्ताच्या भावनेचा विचार करून हा विकास व्हावा. आणि त्या ठिकाणी जर त्यांचं कुणीच ऐकत नसेल तर ती काही लोक समजा लोकप्रतिनिधी म्हणून आमच्याकडे येत असतील तर मग त्यांची बाजू मांडणं हे चुकीचं आहे का? आणि आजपर्यंत तुळजापूरचा जो विकास झाला म्हणजे मागच्या काही वर्षात साहेबराव बाबा हंगरगेकर हे 10 वर्ष आमदार होते, ते स्वतः पुजारी होते. माणिकराव दादा खपले हे 15 वर्ष आमदार होते, स्वतः पुजारी होते. जो विकास झाला त्या बाबतीत तुळजाभवानी ट्रस्टचा म्हणजे एक एक पैसा गोळा करून जो भाविकांनी टाकलेला त्या दानपेटीचा पैसा असेल किंवा तिथे जे उत्पन्न आहे त्यातून जो पैसा झाला होता, म्हणजे जे पैसा गोळा झाला होता त्याला कुठेही आजपर्यंत हात लावला गेला नाही. तो पैसा तसाच तुळजापूरसाठी मंदिरासाठी ठेवला होता. आजपर्यंतचा विकास विलासराव देशमुख साहेबांनी प्राधिकरणाच्या माध्यमातून माननीय चव्हाण साहेबांनी प्राधिकरणाचे पैसे आणले, यात्रा अनुदान चालू केलं, पण मंदिराच्या पैशाला आजपर्यंत कुठेही हात लावला. पहिल्यांदाच कुठेतरी मंदिराच्या पैशाला त्या ठिकाणी मंदिराच्या पैशातून विकास म्हणजे विकासाची कामं केली जात आहेत. आणि यात बदनामीचं महाविकास आघाडीने बदनामी काय केली, आता शिखराच्या बाबतीत किंवा शिखर उतरवायचं किंवा त्याचं कळसाच्या बाबतीत जे काय ते महाविकास आघाडीचं कोणच कधी बोललं नव्हतं, आमच्यापैकी तरी कुणी बोललेलं नव्हतं. तर मग ह्या बाबतीत कोण बोललं होतं हे खासदार साहेब आपल्याला सांगतीलच.
संतोष
संतोष
त्यांनी एक बैठक लावली आता उद्या आशिष शेलार साहेबाला एक पत्र देऊन, ही पत्र आहे, त्यांनी तुम्हाला प्रेस नोट बी दिली होती की तुळजापूरच्या बदनामीचं षडयंत्र तातडीने बैठक घेण्याची सांस्कृतिक मंत्री माननीय श्री आशिष शेलार यांच्याकडे मागणी. आणि त्याच्यात त्यांनी सगळं लिहिलंय की ते की कशामुळं षडयंत्र होईल, काय बदनामी होईल, त्यांनी ते जितेंद्र आव्हाड तिथं आले, त्यांनी काय बोलले म्हणून बदनामी होईल, षडयंत्र होईल असं म्हणले. आता त्या षडयंत्राच्या बाबतीत स्वतः राणा पाटील विधानसभेचं अधिवेशन चालू असताना त्यांनी बोललेले एक हे आहे, ते ऐका.
मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम जे आहे ते आपण आता हाती घेतलेलं आहे. गेल्या 6 महिन्यापूर्वी निविदा प्रक्रिया होऊन काम सुरू झालेलं आहे आणि मंदिराचं काम करत असताना मंदिर जे आहे ते आपल्याला उतरावं लागणार आहे शिखरासकट. मंदिर जे आहे ते आपल्याला उतरावं लागणार आहे शिखरासकट. मंदिर जे आहे ते आपल्याला उतरावं लागणार आहे शिखरासकट.
हे तीनदा का घेतलं? कारण त्यांनीच येऊन विधान भवनाच्या समोरच्या मीडियामध्ये सांगितलं की जीर्णोद्धाराचं काम हाती घेतलंय आणि हे संपूर्ण मंदिर जे आहे ते आपल्याला उतरावं लागणार आहे. कशासहित? शिखरासहित. ही कुणाच्या तोंडचे वाक्य येतं? ही कोण बोललंय? आता ही ती स्वतःच बोलली असतील आणि ही बोलणारे ती स्वतःच, आणि ही बोलल्यामुळं षडयंत्र होतंय म्हणून बैठकीची मागणारे कोण, मागणी करणारे कोण? ती स्वतःच. नेमकं काय प्रकार आहे? कुठली पद्धत कुठली आहे सांगा तरी.
नाही, पण ते मंदिर आर्किओलॉजी सर्वे ऑफ इंडियाच्या अंडर आहे आणि आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचा रिपोर्ट आल्यानंतर त्याला राणा पाटील पण एकटे हात लावू शकत नाही, काय मालक नाही.
आमचा विषय तो नाहीच आहे.
होय ना.
आम्ही कोण बोललो?
आमचा विषय राणा पाटील जी म्हणले की ही षडयंत्र आहे आणि षडयंत्र आहे म्हणल्याच्या नंतर पहिल्यांदा म्हणले की ही महायुतीचं षडयंत्र आहे, पुन्हा म्हणले महाविकास आघाडीचं षडयंत्र आहे. मला तुम्हाला फक्त एवढंच दाखवून द्यायचंय की ही ती स्वतःच बोललेले आहे. मग ह्याच्यामुळे जर षडयंत्र असेल आणि ह्याच्यावर जर बैठक लावायची असेल, आणि ती बैठकीची गंमत सुद्धा बघा, ही 14 तारखेला पहिलं पत्र निघालं, त्याच्यात फक्त राणा पाटलाचं नाव आणि बाकीचे सचिव. पुन्हा लगेच दुसरं पत्र, त्याची बातमी झाली काय तुमच्यातल्या ह्यानी वृत्त चालनाने बातमी केली. बातमी केल्याच्या नंतर पालकमंत्र्याचं आणि माझं नाव आलं त्याच्यात, आणि परत ती बातमी झाल्याच्या नंतर परत अजून लगेच संध्याकाळी परत आमची नावं गायब झाली. मी समजा खासदार असन किंवा प्रताप सरनाईक पालकमंत्री असतील, ही संविधानिक पदावर बसलेलो आहेत. आम्ही कुठल्या पार्टीच्या मेहरबानीवर झालो का इथं? आम्ही जे बसलोय खासदार म्हणून किंवा ते पालकमंत्री म्हणून जी आज ही पद भूषवत आहे ती कुणाच्या मेहरबानीवर आहे का? ही संविधानिक पद आहे, लोकशाहीनं तयार केलेलं पद आहे. आणि त्याच्यात जर तुम्ही अशा पद्धतीनं तीन तीनदा नावं एकदा टाकायचं, एकदा टाकायचं नाही, परत टाकायचं, ही कुठली पद्धत आहे? आणि ठीक आहे, ही बैठकच कशासाठी आहे म्हणलं तीही जाऊ दे म्हणलं. आता आमची सन्माननीय आशिष शेलारजींना विनंती आहे की तिथं मुंबईला बैठक घेण्यापेक्षा आणि त्यांच्याच मर्जीतली लोक तिथं बोलून त्याच्यात चर्चा करण्यापेक्षा आमचा कुठल्याही विकास कामाला, कुठल्याही विकास आराखड्याला विरोध नाही, पण हिथल्या लोकांचं ज्याचं जळतंय त्याच्यामुळे ती त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं, ही जी भावना आहे इथल्या लोकांची, इथल्या पुजाऱ्याची, तिथल्या लोकांची, व्यापाऱ्यांची, भक्तांची, ह्या सगळ्याचं म्हणणं तुम्ही इथं या जनसुनावणी घ्या. त्या जनसुनावणीला आम्हाला बोलवायचं नसतं तर नका बोलू, पण इथं येऊन त्या सामान्य माणसाचं म्हणणं ऐका आणि मग तुम्हाला जो वाटतोय तो निर्णय घ्या. आमचं त्याच्याबद्दल कुठलंही दुमत नाही किंवा वेगळं मत नाही.
अहो पण ते आर्किओलॉजिकल सर्वेचा विषय लोकांचा विषय नाहीये, ते
नाही नाही, ही
टेक्निकल विषय आहे ती.
अहो टेक्निकल काय, मग ही षडयंत्र कसं काय झालं तिथं सांगा की मला.
नाही नाही नाही, षडयंत्राचं नाही, पण ती
टेक्निकल षडयंत्र आहे.
ही षडयंत्र टेक्निकल आहे का?
मंदिर उतरवायचं ते.
प्रश्न उत्तर चालू करायचे का आता लगेच?
हा हा,
तुमचं संपलं का?
हा, परत प्रश्न विचारू.
तुमचं होत असेल तर सांगा ना, माझे 4-5 प्रश्न आहेत.
माझं ह्याच्यात एवढंच म्हणणं आहे की मी पुन्हा आशिष शेलारजींना पण फोन करून बोललो, काय पद्धत आहे, अशा पद्धतीनं तुम्ही लोकप्रतिनिधीला सांगता, परत नाव काढता ठेवता. समजा त्यांना तर बहुतेक ह्याची कल्पना आहे का नाही का, खालीच कोण त्यांचं ऑफिस चालवले मला माहित नाही, पण अशा पद्धतीनं काही योग्य नाही ना. आता माझं त्याच्या पुढे जाऊन म्हणणं आहे की जी काय समजा मिटिंग घ्यायची किंवा काय करायचं ते तुम्ही तुळजापूर शहरात यावं, तिथल्या जनसुनावणी घ्यावी आणि काय पाहिजे तशा पद्धतीचा विकास त्या ठिकाणी करावा. आमची एवढीच प्रामाणिक आणि कळकळीची विनंती. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आई तुळजाभवानीचं जे तीर्थक्षेत्र आहे ते फक्त कुठल्या एका दुसऱ्याची किंवा एकट्या दुकट्याची संपत्ती नाही, ती पूर्ण महाराष्ट्राचं 3.5 शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ आहे, आपल्या आदराचं स्थान आहे आणि त्याच्यामुळं त्याचा विकास होत असताना कुणाच्याही पोटात दुखायचं काही एक कारण नाही. फक्त विकास होत असताना तिथल्या स्थानिक लोकांच्या भावना, मी जे आता नावं घेतली, समजा तिथले पुजारी असतील, तिथले व्यापारी असतील, त्याचबरोबर तिथले स्थानिक लोक असतील, ह्यांना विश्वासात घेऊन तुम्ही करा, इतकंच आमचं म्हणणं आहे. आणि माझं महत्वाचं एवढंच होतं की षडयंत्र षडयंत्र जी चाललंय, मला काय म्हणायचंय, तुम्ही एकदा म्हणता महायुतीनं पाय घातला, पुन्हा म्हणता महाविकास आघाडीनं घातला, पुन्हा ही तुम्ही स्टेटमेंट करता कळस उतरवायचं, पुन्हा ही तुम्हीच पत्र देता की असं स्टेटमेंट केल्यामुळं षडयंत्र होतंय. नेमकं खरं कोणचं? नेमकं तुमची बुद्धी तर तपासायला पाठवावी मेंदू तरी, म्हणजे नेमकं त्या मेंदूत काय चाललंय ते कळलं तरी. झाला, इतकाच विषय होता.
शेलार साहेब काय म्हणले बैठकीच्या अनुषंगाने? बाकी सांगू वाटलं सांगा.
शेलार साहेब म्हणले की तुम्ही या बैठक असं करा, पण माझं काय म्हणणं आहे, त्यांनी या म्हणणं, मी कुणाच्या मेहरबानीनं झालेलो नाही.
नाही बरं,
मी खासदार जी झालो ती भारतीय जनता पार्टीच्या विरोधात लढून इथं नरेंद्र मोदी प्रचाराला आल्याच्या नंतर इथल्या लोकांनी 3,29,000 इतक्या मतानं मला निवडून दिले. बरं, निवडणूक काळापुरतं राजकारण असतंय, पण एकदा निवडणूक संपल्याच्या नंतर पुन्हा हे राजकारणाचा विषय येतो कुठं? मग अशा पद्धतीनं एका लोकप्रतिनिधीचं, एका पालकमंत्र्याचं नाव एकदा टाकायचं, परत एकदा काढायचं, परत टाकायचं, परत काढायचं, काय प्रकार आहे?
हे शेलार साहेबांना माहित होतं का?
आणि ही खरं आता तुम्ही त्या ह्याच्याबद्दल माझी ह्याच्या
माहित होतं.
विचारावं लागेल.
मी शेलार साहेबाला एवढंच पाठवलंय तुमच्या माहितीसाठी, ही व्हिडिओ मी त्यांना पाठवलाय आणि व्हिडिओ पाठवून त्यांना एवढीच विनंती केली मी की साहेब ही ऐका आणि त्याच्यात तुम्हाला तीही पाठ दाखवतो की
निमंत्रण पत्रिकेतले 3 बदल जे सुचवले झाले ते विचारले का तुम्ही?
ही त्यांना विचारा आता, ती त्यांच्या ऑफिसनं काढलेलं पत्र आहे.
नाही, तुम्ही बोलले काय? तुमचं नाही बोललं काय दादा?
मी काय बाकीचं बोललेलो नाही आता. मी त्यांना एवढंच सांगितलं की बाबा हे संविधानिक पद आहे. पण त्या मला काय म्हणायचं, बैठक लावली कशासाठी?
जीर्णोद्धार
हा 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 षडयंत्र. अरे मग ते षडयंत्र करतोय कोण? बघा, मी शेलार साहेबाला ही पाठवली, ही व्हिडिओ पाठवलाय,
भवानीच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम जे आहे ते आपण आता हाती घेतलेलं आहे.
तीच व्हिडिओ मगाशी तुम्ही बघितलाय.
गेल्या 6 महिन्यापूर्वी जी निविदा प्रक्रिया होऊन काम सुरू झालेलं आहे आणि मंदिराचं काम करत असताना पूर्ण मंदिर जे आहे ते आपल्याला उतरावं लागणार आहे शिखरासकट. पूर्ण मंदिर जे आहे ते आपल्याला.
व्हिडिओ पाठवलाय आणि त्याच्यात लिहिलंय, आदरणीय आशिष शेलारजी, आपले तुळजापूरचे आमदार राणा पाटलांनी मंदिराच्या कळस उतरवणार आहेत हे विधान भवनाच्या आवारात पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे. षडयंत्र नक्की कोण करते याचा आपण नक्की विचार करावा, एवढी विनंती त्यांना मी आपण लोकशाही मार्गानं केली. आता बघितल्यावर येईल रिप्लाय तुम्हाला, पुढचं रिप्लाय आता बघू
दोन करून द्या.
म्हणजे यांचा पालकमंत्र्यांवर पण विश्वास नाही
ही तुम्ही पालकमंत्री, आता ही त्यांच्या सरकारमध्ये काय चाललंय हे आम्ही कसं बोलायचं?
ते दिसतंय ना.
आम्हाला आम्हाला जी जी आम्हाला दिसतंय ते आम्ही बोललो.
पालकमंत्र्याच्या बैठकीत असं कळालं त्या दिवशी की आक्षेपांची सुनावणीच घेतली गेली नाही आणि तो
नाही, बरोबर.
स्वतः पालकमंत्र्यांनी सांगितलं ना
कायदेशीर.
तुम्ही
ह्या संदर्भात, त्या बैठकीला मीही उपस्थित होतो. त्याच्या बाबतीत स्वतः पालकमंत्री महोदयांनी अगदी जिल्हाधिकारी साहेबांकडे हात करून विचारलं की बाबा ह्याचा अध्यक्ष कोण आहे, आणि जिल्हाधिकारी महोदयांनी त्या ठिकाणी सांगितलं की सर आपण पालकमंत्री महोदय आपण आहात.
दादा दोन मठांनाच फक्त निमंत्रण दिले त्याच्यामध्ये, 4 मठ आहेत तुळजापूर.
इथपर्यंत झालंय. म्हणूनच मी विनंती त्यांना अशी केली की आता एवढ्या त्यांच्यातल्याच लोकांना आता कसं आहे, समजा ही करायची आता ही जी काय पैसे खर्च करणार आहेत किंवा देवस्थानच्यासाठी जी काय पैसे दिले, ही टॅक्स पेयर जे आहे सर्वसामान्य माणूस, बिस्किटचा पुडा काड्याचं डबडं जरी खरेदी केलं तर त्याला टॅक्स भरावा लागतो जीएसटीचा.
ते तुमचं
त्या टॅक्सच्या पैशातनं आलेला जनतेचा पैसा आहे आणि हा पैसा खर्च करत असताना जणू की आपल्याच बाबजादीची प्रॉपर्टी आपण विकून त्या ठिकाणी काहीतरी करतोय अशा थाटामाटात जर कोण वावरत असेल तर मला वाटतं त्याही वृत्तीला आळं घालणं कुठंतरी गरजेचं आहे. आणि तो खर्च होणारा पैसा हा लोकांच्या सहमतीनं, लोकांच्या विकासासाठी, लोकांच्या संपन्नतेसाठी आणि मंदिराचं सौंदर्य आहे ते चांगल्या पद्धतीनं पुरातन वस्तूला कुठेही हात न लावता ते अबाधित राहावं ह्या पद्धतीचं काम व्हावं इतकंच अपेक्षित आहे.
भक्तांनी अर्पण केलेला पैसा आहे, टॅक्सचा नाही.
नाही नाही, आता जी प्राधिकरणाचा
नाही नाही, आता चालू.
58 कोटीचा हा ते तो तो वेगळा.
द्यायला लागले ही तर आहे. माननीय आमदार साहेबांनी तुम्हाला आताच सांगितलं की तिथं जी पूर्वीचे आमदार राहिले ती स्वतः पुजारी होती आणि ती पुजारी असताना त्या काळात तर मंदिराची यात्रा एवढी मोठी नसायची, पण त्या मंदिराच्या आलेल्या कुठल्याही एका नया पैशाला कुठल्याही आमदारांनी हात कधी लावला नाही. उलट यात्रा अनुदान असेल ह्या सगळ्या गोष्टी, किंवा विलासरावजी देशमुख साहेब स्वर्गीय मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांच्या काळात यात्रा अनुदान चालू केलं, प्राधिकरणाची स्थापना त्या ठिकाणी करण्यात आली, त्याच्या माध्यमातून काही विकास कामं तुळजापूरची हाती घेतली होती. पण तिथल्या जुन्या कुठल्याच आमदारांनी, म्हणजे अगदी चव्हाण साहेब असतील, ह्यांनी कधी म्हणजे त्यांच्यापासून ज्या आधी सुद्धा या आमदार साहेबांनी नामोल्लेख केला खपले साहेब, त्यांनी कधीच त्या ठिकाणी हात लावला नाही. आणि अशा पद्धतीनं भक्तांनी अर्पण केलेला पैसा खर्च करत असताना जुना आता आपण काहीतरी आपली वडिलोपार्जित प्रॉपर्टी खर्च करूनच करायला लागलो, अशा आविर्भावात कुणी राहून इतकीच विनंती आहे.
21 वर्षापूर्वी मांडलं होतं म्हणे संकल्प सगळं, ते सगळं PPT.
नाही, ती संकल्पाचं तर त्यांना विचारू नका. ती कसं आहे, मी काल परवा म्हणलो बघा तिथं पत्रकार परिषदेत, आपण लग्न ठरवायला जाताना नाही का ती ही जातो पुरीच्या वडिलाकडे जात ना भाकरी बांधून, आपण भाकरी टेकलं म्हणते बघा त्याला, शिदुरी घेऊन सोयरी होऊन शिदुरी घेऊन लागलो, मग तिथून पुढं ती पुरीचा बाप विचार करणार, बाबा ही स्थळ चांगलं आहे का पुरीसाठी, लग्न जमवायचं का नाही. मग तिथून पुरगी विचार करणार, मग पुरीचं मन पटलं, पोराला पोरगी पसंत पडली तर तिथून लग्न होणार, पुन्हा लग्न झाल्यावर पुन्हा मुलगा मुलगी काय व्हायचं ते होणार, आणि पुन्हा मग त्याचं बारसं, म्हणजे अशी इतकी प्रोसेस असते त्याला. पण त्या पुरीच्या बारात, त्या बापाच्या पुरीच्या दारात शिदुरी टिकूस तर म्हणायचं बारशेला ही नाव ठेवू आपण, मग लगेच सत्कार, पोरग झालं म्हणून बारशाला नाव ठेवलं म्हणून सत्कार. ही पद्धत योग्य नाही. ही कुत्तरोड जी आहे ना, ही कुत्तरोड फक्त करू नये. आता आमचं आम्ही सांगतो तुम्हाला, आम्ही महाविकास आघाडीच्या काळात आपल्या जिल्ह्याचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणलं, चालू झाल्यावर दिसलंच की लोकांना, का आम्ही पीपीट्या दाखवल्या तुम्हाला 21 वर्ष 22 वर्ष आधी.
चला, ह्या संदर्भात
नागरिक सत्कार.
दादा, जितेंद्र आव्हाड यांनी नवीन गाभारा शिखर याला बांधकामाला विरोध केला आहे. आमदार राणा पाटील यांनी शिखर बांधकाम आणि गाभारा व्हायला पाहिजे असं म्हणतात. आपण खासदारात आपल्याला काय वाटतं, बांधकाम व्हायला पाहिजे का तसं ठेवलं पाहिजे?
माझी त्याच्यात प्रामाणिक आणि प्रांजळ भूमिका हीच आहे की त्या मंदिरानं अनेक दशकं अनेक ऐतिहासिक प्रसंग अनुभवलेले आहेत. त्या मंदिराच्या प्रत्येक वस्तूबद्दल, तिथल्या प्रत्येक दगडाबद्दल सर्वसामान्य माणसाची धार्मिक भावना त्या ठिकाणी जोडली गेलेली आहे. ती कुठलीही भावना त्या ठिकाणी बाधित न होता मला वाटतं जे काय करायचंय ते काम आपण करणं अपेक्षित आहे.
दादाजी,
त्यामुळे दादा, त्या शिळांना तडे गेलेले आहेत, भविष्यात एखादी दुर्घटना घडली तर त्याला जबाबदार कोण असेल?
आता सन्माननीय पत्रकार महोदय, त्याच्या बाबतीत जे आपला पुरातन ज्याच्याकडे आपण आर्किओलॉजी डिपार्टमेंट म्हणतो ते डिपार्टमेंट त्याच्याबद्दल अभ्यास करायला लागले आणि तो अभ्यास त्यांचा झाल्याच्या नंतर जर खरंच काही धोकादायक असेल, कुणाच्या जीवावर येण्यासारखं असेल तर निश्चितपणे त्या बाबतीत तो रिपोर्ट आर्किओलॉजी डिपार्टमेंट दिला आणि त्याच्या अनुषंगानं जी काय पुढची पावलं उचलावी लागते ती उचलत असताना सुद्धा लोकांच्या धार्मिक भावनेला कुठं धक्का लागणार नाही याचा विचार करून सरकार निर्णय घेईल.
दादा, जीर्णोद्धारची जी 58 कोटी रुपयाची जी कामं आहेत जवळपास बऱ्यापैकी सुरू झाली. भूमिका मांडायला उशीर झाला असं वाटत काही लोकांना, स्थानिक लोकांना तुम्हाला भूमिका मांडायला उशीर झाला. जवळपास बऱ्यापैकी कामं सुरू झाली, टेंडर अलॉट झाले, प्रक्रिया सुरू झाली.
आता सगळ्यात महत्वाचं मी एका उदाहरणावरूनच तुम्हाला सांगितलं की एक साधी बैठक आहे, त्या बैठकीच्या बाबतीत जर दिवसातून नावं दोनदा येत असतील, दोनदा येत नसतील आणि एकदा येत असतील, नेमकं चाललंय काय? जर सरकार नावाची यंत्रणा जर कुणाला असं वाटत असेल की आपल्या घरची वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे, आपल्याला वाटेल ते आपण करणार, आपल्याला वाटेल तसं आपण वागणार, तर ते दुर्दैव आहे. त्याच्यामुळं मी एवढंच तुम्हाला सांगतो की अशा पद्धतीनं खाजगी मालमत्ता असल्यासारखं त्या मंदिराच्या बाबतीत कुणी वागू नये. पूर्ण महाराष्ट्राचं, पूर्ण देशाचं ते त्या ठिकाणी प्रत्येकाची आस्था असणारं ती वास्तू आहे आणि त्याच्याबद्दल आपण सुद्धा ती भावना लक्षात घेऊन त्या ठिकाणी व्यक्त होणं, कार्य करणं अपेक्षित आहे.
आणि त्यांनी फक्त लेखी द्या लेखी द्या म्हणते, लेखी घेते, कुणाचं काय ऐकत नाही. स्थानिक लोकांना सुद्धा त्यांना मनानं जे करायचं तेच काम तिथं करतात. त्यामुळे तुम्ही जे म्हणता की आता एवढा उशीर झाला, अहो गेले पहिले 325 कोटीचा हिशोब दिला नाही. हा पैसा त्यांच्या खिशातला आहे का? आज त्या 325 कोटीमध्ये भरपूर रक्कम राहिली. आमचा पावणारा गणपती ते आपला हुतात्मा स्मारक हा रोड यांना 15 वर्षात करणं झाला नाही.
हुतात्मा स्मारक ते पावणार त्याचे विशेष म्हणजे 70 कोटी रुपये शिल्लक आहेत.
6 वर्षे आमदार आहे तिथं.
आणि दादा तो एवढा महत्वाचा रस्ता आहे,
तो समांतर रस्ता आहे आमचा, म्हणजे पूर्ण ट्रॉफिक कमी होणार आहे त्यामुळं.
गर्दी नियंत्रण करण्यासाठी शहरातले. हा, काल तर एवढी गावात गर्दी झाली होती, त्या रस्त्याचा एवढा उपयोग आहे, त्याचे पैसे शिल्लक आहेत प्राधिकरणातून, पण त्या रस्त्याला आज 6 वर्ष झाले त्यांनी विचारलं सुद्धा नाही आणि ज्याचा 1 रुपया अजून आला ना त्याच्यावरच त्यांचं सत्कार समारंभ चालू.
अहो 1990ला हे महाद्वार बांधले दोन्ही व्यवस्थित, अर्ध्याच्या वरचे जे आहेत 35 वर्ष झाले. हा का खाजगी पैसा आहे का? तुम्ही उठले की लगेच हे महाद्वार पाडायचे, नवीन एक 3 महाद्वार बांधायचे, म्हणजे ह्याला कोण विचारणार आहे का नाही? काय गरज नाही हे महाद्वार पाडायची. तुम्ही आज बालाजीला आम्ही गेलो होतो त्यांच्यासोबत.
मी एक म्हणजे जसं लोकशाहीचे 4 स्तंभ आहेत, समजा आम्ही लोकप्रतिनिधी असतील, इम्प्लिमेंट करणारे तुमचे अधिकारी, तुमचा पत्रकार आहेत, आपलं न्यायपालिका असेल, जसे आपण प्रत्येकाला स्तंभ म्हणतो.
ज्युडिशियल.
मी तुमचा एक व्हिडिओ बघितला, त्याच्यात त्यांनी म्हणलं की कार्यक्रम कसा झाला, छान झाला का? आता एक ड्रग्ज माफिया येऊन तिथून त्याच्या हस्ते त्याचा सत्कार होत असेल आणि तिथले स्थानिक प्रतिनिधी कुठलेही लाजलज्जा न बाळगता जर तुम्हाला प्रश्न विचारत असतील की कार्यक्रम कसा झाला, तर मला अपेक्षित एवढंच आहे की आम्ही कोणी जरी असू तर तुम्ही त्यांना एवढं तर विचारणं अपेक्षित होतं की ड्रग्ज माफियाच्या हस्ते जर तुम्ही सत्कार करत असाल आणि ड्रग्ज माफियाच्या आरोपात असणाऱ्या माणसाकडनं जर सन्मान करून घेत असाल आणि आम्हालाच विचारत असाल की कार्यक्रम कसा झाला, एवढं तरी प्रश्न मला वाटतं एक पत्रकार म्हणून तुम्ही विचारणं अपेक्षित आहे.
जी.
दादा, तुळजाभवानीचा जो प्रसाद आहे, लाडूचा प्रसाद आता वाटप सुरू म्हणजे ते ठेवलाय.
600 रुपये किलो.
चित्र्यांना त्याचं टेंडर मिळालंय. धाराशिव जिल्ह्यात खवा क्लस्टर आहे, पेढा चांगला असताना लाडूचा प्रसाद देण्याचं अट्टहास केला गेला आणि लोकप्रतिनिधींनी त्याला साधं विचारलंही नाही.
एक काय आहे, मगाशी सांगितलं दादांनी की ही ट्रस्ट आहे, ते विश्वस्त मंडळ आहे, ते विश्वस्त मंडळावर आमच्यापैकी कुणीच नाही.
600 रुपये किलो.
ते विश्वस्त मंडळाचा निर्णय आहे. कमीत कमी हा प्रश्न तुम्ही विश्वस्त मंडळातल्या सदस्यांना कधी विचारलाय का? त्यांना विचारणं गरजेचं आहे ना.
आमचा अभ्यास कमी असतो, अभ्यास नसतो आमचा.
म्हणजे हा निर्णय काय, धाराशिव जिल्ह्यात एवढं खव्याचं क्लस्टर आहे, पूर्ण देशात आपल्या कुठल्याही भारतातल्या किंवा महाराष्ट्रातल्या मंदिरासमोर आपल्या धाराशिवचा पेढा असतो.
नसते मग अडाणी आहोत, अंगठा येते.
त्याला GI मानांकन मिळालं याला
अहो साहेब, तुम्ही कुठल्याही
ठीक आहे सगळं,
कुंतलगिरीचे पेढा.
तीर्थस्थळावर जावा, कुठल्याही
कुंतलगिरीच्या
आपला पेढा असतो.
नाही नाही, पण ते टेंडर मागून केलं ना ते.
महाराष्ट्रातल्या कुठल्याही तीर्थक्षेत्रावर गेलं,
ते काय कलेक्टरनी शिफारस केली, टेंडर मागवले त्याला.
होय हो, टेंडरच असते सगळं.
मग टेंडर ज्याने भरलं त्याला मिळालं, त्याच्यात काय बोलायचं
तसं नाही, त्यांचा
पण निर्णय
विशेष?
त्यांचा प्रश्न तसं नाही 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 हो
विश्वस्तांनी घेतला ना.
नाही ना, पण टेंडरच होतं ना ते, ओपन टेंडर.
पाठक साहेब तुम्ही
पाठक साहेब, त्यांचा प्रश्न तुम्हाला कळाला नाही. त्यांचा प्रश्न काय आहे, पेढ्याच्या ऐवजी लाडू का मागवले?
टेंडर पेढ्याच मागवायचं ना.
पेढ्या सांगायचं ना मग टेंडर.
नाही, विश्वासाच्या बैठकीत झालं ते.
नाही, पण त्याने विचारला होता मध्ये प्रश्न, तर ते टेंडर मध्ये फायनल झालं, ते दिले असं.
नाही नाही, आम्ही टेंडर न मागवता दिलं नाही असं म्हणणं नाही त्यांचं. तुम्हाला मूळ प्रश्न कळाला नाही, तुम्ही पत्रकार जरी असले तरी. त्यांचं म्हणणं आहे की आपल्या जिल्ह्यात एवढं मोठा खव्याचं उत्पादन होत असताना इथं पेढा आपल्याकडला प्रसिद्ध असताना पेढ्याच्या ऐवजी लाडू का देत आहेत?
ती काय ते बालाजीला जाऊन कोल्हापूरला जाऊन बघून आली, त्यांनी विचारा की का बरं तिकडलं का बरं घेतला लाडू ते का निर्णय नाही हो, ते सगळेच होते त्या निर्णय घेतला तुळजापूरचे लोक.
नाही, त्यांनी निर्णय घेतलाय का? त्यांनी निर्णय घेतला का? त्यांचा प्रश्न तुम्हाला कळाला का तरी?
नाही नाही पाठक,
लाडूच्या ऐवजी पेढ्याचा निर्णय का घेतला नाही, हा निर्णय प्रश्न आहे त्यांचा.
प्रश्न काय आहे बघा,
नाही, ते घ्यायला पाहिजे होता.
तुम्ही चतुर्शृंगी मंदिरात जावा, कुठेही जावा तुम्ही, महाराष्ट्रात तुम्ही कोल्हापूरला जावा, आपल्या भूमचे,
हा, मग कुठेही जावा तुम्ही, ज्योतिबाला जावा, आपल्याच पेढ्यात
कुंतलगिरी.
आपल्या कुंतलगिरीचे, म्हणजे आपल्या भूमपरांडा वाशी परिसरातली जी खवा उत्पादक लोक आहेत तीच पेढ्याचा व्यवसाय करायला वणीला जावा.
वणीला जावा,
आता तुमचं ते
गुवाहाटीला
गुवाहाटीला सुद्धा.
गुवाहाटीला सुद्धा मी महाराष्ट्र म्हणलं, गुवाहाटी ऐतिहासिक
गुवाहाटीला.
मंदिराबाबतचा आता उल्लेख झाला की लेखी तक्रारी देऊनही फक्त लेखी तक्रारी मागितल्या जातात, त्याबद्दल काहीच होत नाही. तर कुठल्या अशा तक्रारी आहेत की ते लेखी स्वरूपात दिलेल्या आहेत पण त्याचे कुठलाच विचार केलेला नाही?
किती तक्रार ते मग
तुम्हाला सगळ्या प्रती दिल्या जातील आप्पासाहेब.
नाही नाही, ह्याच्यामध्ये मी सांगू द्या ना दादा, कारण ते काय आहे
नाही नाही, सांगा सांगा.
अहो, माननीय छत्रपती संभाजीराजे यांनी आपले जे दिल्लीचे माजी हे आहेत, नाव सिन्हा, काय नाव त्यांचं,
आम्हाला. हा,
आर्कोलॉजिकल AK Sinha.
आर्किओलॉजिकल, आणि ते सध्या रायगड प्राधिकरणावर आहेत. त्यांनी रिपोर्ट दिलाय की हे जी शिळा हे 4.5 फुटाच्या भिंती आहेत, ते काय 9 इंचाचं नाही किंवा जे बिहारमध्ये फुलं वाहून गेले त्याची वाहून जाणार नाहीत. 4.5 फुटाच्या भिंती आहेत आणि एक तडा गेला इकडे, एक तडा गेला. आणि त्यांनी सांगितलं एक साधं एक दगडी खांब त्याला लावायचे छोटे, तिथं जागा पण आहे तेवढी उभा करायला दगडी खांब. परंतु इथे अधिकारी लोकप्रतिनिधी यांना अट्टासच आहे की हे शिखर उतरवायचं, हे काढायचं, पुन्हा प्रशस्त करायचं. पण तुम्ही तिथं हेरिटेज तिथलं जे हे आहे जुनं ऐतिहासिक ठेवणार का नाही? आज साधा तो पार काढलाय त्यांनी, त्याला 4 महिने लावले आणि हे जर यांनी शिखर काढलं 3 वर्षे मंदिर बंद राहणार आहे, हे लक्षात घ्यावं. कारण ह्याला टाइम पिरियडच नाही. हे जे आता डिपार्टमेंटचे हे लोक कामं करतात पुरातन खात्याचे, एवढे निवांत
नाही चव्हाण साहेब,
नाही नाही नाही, माझा
शिस्त.
त्यांचा प्रश्न काय आहे? तक्रार कुठल्या कुठल्या आहेत ती
त्यांचा प्रश्न काय आहे?
हा
अहो लेखी दिल्यातच ना, काही गरजच
नाही ना,
स्थानिक
नाही.
लेखी तक्रारी सांगा.
मग हे काय दिलंय रिपोर्ट संभाजीराजांना पाठवलं होतं,
लेखी लेखी पुजारी पुजारी मंडळाने जी जी लेखी तक्रारी केल्यात ना, त्याचा सगळा बंच आहे.
स्थानिकांना विचारात घेतलं जात नाही आजही.
मागच्या मागच्या 6 महिन्यात वर्षामध्ये ज्या काय लेखीमध्ये दिलेल्या आहेत पुजारी मंडळाने, त्या लेखीमध्ये तुम्हाला सगळ्याला दिल्या जाते.
आहेत ना बंच देऊ तुम्हाला सगळे.
त्याचे उत्तरही त्यांनी लेखीमध्ये दिलेले आहेत. विशेष म्हणजे ते उत्तरही तुम्हाला द्यायला
आमच्या महाविकास आघाडीच्या वतीनं
आणि
इलेक्शनच्या अगोदर लेखीमध्ये काय उत्तर आहे
पण दिलेलं आहे.
आणि सुनावणी जी घ्यायला पाहिजे होती आक्षेपावर, त्या सुनावण्या झाल्या नाही, हा मूळ आक्षेप आहे.
हो, मुसाफर.
म्हणजे जे समजा पुन्हा माझी तक्रार आहे किंवा माझं काय आक्षेप आहे, त्यावर कलेक्टरने किंवा त्या मंडळानं, विश्वस्त मंडळानं तर सुनावणी घ्यायला पाहिजे होती.
काय
सुनावणी झाली नाही, झाली की सुनावणी
आता ते 108 फुटाच्या मूर्तीचा एक विषय आहे, ती द्विभुजा असावी का अष्टभुजा असावी.
नाही ना, कुठं
आणि अष्टभुजा मूर्तीचा आता सध्या इकडे सगळा उदो उदो केला जातो, त्यांना त्या कार्यक्रमात नागरी सत्कारात तीच मूर्ती देण्यात आली.
कसं आहे, आपला स्वतःचा अजेंडा चालवण्यासाठी कुणी ह्या धर्मस्थळाचा वापर करू नये. आई तुळजाभवानीचं तीर्थक्षेत्र हे अतिशय कडक स्वरूपाचं आहे आणि त्याच्यात जर कुठला अजेंडा, कुठल्या गोष्टी किंवा आपला स्वतःचा स्वार्थ आपण जर करायचा प्रयत्न केला तर त्याची फळं आई त्या ठिकाणी भोगायला लावते. ही थोडं डोक्यात ठेवून करावं.
त्याच्या फायबर मॉडेलला बक्षीस ठेवलं जात नाही 5 लाखाचं, कला संचालनालय घेत आहे.
पैशाला तर काय लिमिट असते.
बक्षीस ह्याला पण होतं ना, तुळजापूर बसस्थानकाच्या
मग ते सरकारी तिजोरीतूनच आहे ना पैसा.
बक्षीस बक्षीस वैयक्तिक देणे नगर संस्थांच्या देण्याचा विचार आहे.
पण द्विभुजा असावी का अष्टभुजा असावी, तुमचं वैयक्तिक काय मत आहे खासदार म्हणून किंवा एक लोकप्रतिनिधी किंवा एक व्यक्ती म्हणून?
मला असं वाटतंय की त्या ठिकाणी आई तुळजाभवानीच्या मूर्तीशी साधर्म्य असणारीच मूर्ती तिथं असणं आवश्यक आहे, एवढंच आमचं मत आहे.
जे मूळ रूप आहे
आई तुळजाभवानीचं जे मूळ रूप आहे ती मूर्ती आपण रोज बघतो, तशीच मूर्ती करा.
तशीच तशीच मूर्ती.
तुमचा अजेंडा राबवू नका कुठला.
मंदिर शिखर पाडण्याचा अंतिम अहवाल आलाय का?
ती त्यांना विचारा की ती षडयंत्र आहे म्हणणार याला.
त्यांनाच माहित नाही, आता आम्हाला काय माहित आहे? तेच बोलते पाडायचं, आम्ही कुठं म्हणलं कधी पाडायचं?
तुम्ही आम्ही जर समजा मी जर एखादी गोष्ट केली ती तुम्हाला दिसते की ही येड्यासारखं बोलायला, तुमचं काम नाही का तू भांजाळलास का बाबा, तू नीट आहेस का विचारायचं आहे का नाही?
हे म्हणले का मंदिर पाडायचं आम्हाला आलाय म्हणून?
तुमची जबाबदारी आहे का नाही विचारायची? किंवा ही तूच बोलतो आणि तूच म्हणतो ही षडयंत्र आहे, नेमकं तुझ्या डोक्यावर काय परिणाम झालाय का, का तू नीट आहेस, एवढं तर विचारायचं काम आहे का नाही आपलं?
विशाल पाटील.
चला.
दुष्काळ काय?